नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि सगळीकडेच ना आलेगावात पण पूर्ण अंधार आणि बारीक बारीक पाऊस, वारं, थंडी सगळं चालू आहे. खऱ्या अर्थानं आजच 25 मे आहे ना, आजच रोहिणी निघते आणि आजच पावसाळ्याला खऱ्या अर्थानं सुरुवात होते. पण पावसाळ्याची सुरुवात 10-15 दिवसापूर्वी झालेली आहे, पण अर्थाने आजच आहे. पण यावर्षी मे महिन्यातला जो गरमी असतो ना तो जास्त काही जाणवला नाही आहे. तर सकाळ सकाळी बघा तुम्हाला सांगते, 9 वाजलेत, फक्त देवपूजा वगैरे झाले, बाकीचं काही काम नाही. इकडं तिकडं पाणी वगैरे धुवाधुवी साठलेलं पावसाचं पाणी होतं आणि भरपूर असं ना कपडे होते कालचे गावावरचे आणि आजचे. आधी सगळ्यात आधी ना कपडे धुवून घेतले, मग स्वयंपाकाला लागावं. आणि तुम्हाला पण आश्चर्य वाटेल, जसं मी उन्हाळ्यात पूर्ण म्हणजे झाडं दाखवून गेले होते त्याच्यापेक्षा इतकं छान कलर. आणि लगेच ना आपण कितीही झाडांना पाणी घातलं तर उगवत नाहीत बघा बी बियाणे पडलेले वगैरे. पण ह्या 10-12 दिवसाच्या पावसाने आपल्या बागेमध्ये गवत, झाडं, झुडपे, नवीन नवीन रोपं सगळेच असं उगवलेले आहेत. जांभळाचं सीझन अजून आहे, पण आता ह्याच्यामध्ये ना देठात आता पाणी शिरलं, जांभळं आता खराब झालं. जसं की आता बघा ज्यांची ज्यांची आता आंबे वगैरे असतात ना लेट, त्यांचे आंबेसुद्धा आता खराब होतात. तसं आपले जांभळे पण खराब झालेत. हे बघा खाली पण जांभळं भरपूर असे पडलेले आहेत. आणि हे बघा, किती छान असं वातावरण झालंय. हे बघा. हा, आणि मला काल ना लिंबू आणले होते ना मी सोलापुरात ना, आणि मनी प्लांट आणले होते. आता मी जमिनीत लावणार आहे. म्हणून आता स्वयंपाक झाल्यानंतर मी निवांत लावणार आहे. आणि जाईजुई वळखाऊन वरडा लागलेत मला. जाईजुईकडे मी आता काय जात नाही, कारण की आता भरपूर अशी कामं आहेत. आणि हे बघा पूर्ण झाडांचं कलर चेंज. आणि हे बघा लगेच गवत ही चालू. आणि लकी लकी निवांत फिरायला लागलाय आपला. आणि तुम्हाला मी सांगते, चिनी गुलाब ही ती ना भरपूर असं ना, हे बघा फुटलंय. गुलाब वाळला होता उन्हाळ्यात, गुलाब फुटायला लागलं. आता कात्रीनं परत मी वाळलेलं हे गुलाब काढून घेणार. सगळी कामं झाल्यानंतर फक्त तुम्हाला अपडेट द्यावं म्हटलं. आणि जे कृष्णकमळ आहे ना, अक्षरशः आईने बघा किती उपटून टाकले, गवत आल्यासारखं कृष्णकमळ आले. हे बघा गवत आल्यासारखं कृष्णकमळ. गेल्या वर्षीचे बिया पडले होते ना, ते सगळं मी उपटून काढणार, एखादा ठेवणार, पण सावकाश सावकाश करणार. पेरू चिक्कू पण आता आपले खराब होतील, चिक्कू पण आणखीन भरपूर येतं. आणि पेरूचा कलर पण किती भारी आलाय. आणि आपले हे उन्हाळ्यात कसलं ते खराब झालेले झाडं होते, तर हे आपण झाडांना किती सुंदर कलर आलाय. तस बारीक बारीक झुर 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 पाऊस पडतोय, मस्त कलर आलाय झाडांना. आणि विशेष म्हणजे मोगऱ्याला मोगऱ्या लखडलेत आता, लखडले तर मी परला आता काढून घे म्हणणार तिला गजरा करण्यासाठी. हे बघा. असलं ना भारी आहे.
आपला आंबा सुद्धा फुटलाय, जायच्या घाईत होता, हा पण फुटलाय. म्हणजे एकंदरीत वातावरण आपलं मस्त झालंय सगळं. भरपूर कपडे होते आज, जिथं जागा मिळेल तिथं घातले. सगळीकडे कपडेच कपडे दिसते. कोल्हापूरच्या ताईने दिलेले हापूस हे बघा, सगळे पिकलेत. आल्या आल्या मी सगळं काढून घेतलं आधी एका पाटीमध्ये. आणि आज ना हे करायचे आमरस हापूस आंब्याचा. काही हापूस आंबे लागा लागलेत तर ते आपलं बघून काढून घ्यायचं. आणि ताईनं दिलेली शिदोरी भावकीत पण दिलं मी शेजारच्या आत्यांना वगैरे, तर मिळून मिसळून खातो आम्ही. बा किती देखणे सुंदर असं ना टेलच्या करून दिलेत वहिनीनं आणि आईनं. आज अगदी गाढा हापूस आंब्याचा पहिल्यांदा मी आमरस करणार आहे हापूस आंब्याचा. काल शनिवार होता तर हे आले होते तिकडं, बाजार तर राहिलाच. असं काही ठीक नाही, कडधान्य खाऊ आपण. तर कणिक वगैरे मळून घेतले मी, कणिक मळून घेतले. आणि आता ना चुलीवरती का स्वयंपाक करता येत नाही. आपल्या मळ्यातलं हिरवा मूग, हे हिरवं मूग आहे ना आधी भाजून घे. मुगाचा ना रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे मला कुकरला भात आणि मूग लावायचा आहे. त्यामुळे ना मूग एकसारखा आधी जसं शेंगदाणे भाजतो ना त्या प्रकारे मी भाजून घेणार. आणि आई आमच्या बसल्यात कंपनी द्यायला. मस्त ना सुगंध येतोय. तसंच आईच्या माझ्या गप्पा. तर सगळ्यात आई तर गोड आहेतच, खूप छान कमेंट तर करताच करतात. खास करून वहिनींना खूप छान कमेंट आलेत. खरंच खूप मनापासून धन्यवाद, इतकं तुम्ही छान वहिनींना प्रेम दिलात. आणि तशी वहिनी माझी मायाळू आहे सुद्धा. अक्षरशः माझी ना आत्याची मुलगी सुद्धा मला फोन केली होती की आशू तू का आलेस आलेगावला, कारण कितीही जरी लग्न करून जरी गेलं तर शेवटी मामाचं हे मामाचं गाव असतं. विशेष म्हणजे आता माझे अण्णा वडील म्हटल्यानंतर तर तिचे मामाच ना तिला तिचे मामा मामी बघायला मिळत होते, परत आपल्या मेहुण्याचे मुली, त्यामुळे तिला छान वाटायचं. मी इकडं निघून आले म्हटल्यानंतर तिकडचं तिला परिसर काहीच नाही आठवत, म्हणजे दिसत पण नाही. जेव्हा ती मला फोनवरती बोलली ना, आशू जेव्हा तू सारिका पोरी चिट्ट्या खेळत होता त्यावेळेस ना तिला आमच्या लहानपणाची आठवण आली. इतकं चिटिंग करत होतो मी आणि माझ्या आत्याची मुलगी, आणि मजा पण इतकं येत होती ना, ते सगळ्या आठवणी ताज्या झाल्या ना, बरं वाटलं मला पण ऐकून. अगदी मनापासून ती बोलली होती मला. आणि ते आमरस करायचं माझं चालू आहे. तर आमरस करायच्या अगोदर बघा आंबे धुवून घेतले आणि थोडंसं चेक केलेलं म्हणजे बरं असतं, कारण की आता बाहेर ना आभाळ पण खूप येतं आणि वातावरणानुसार जे काय फळं वगैरे असतात झाडावरती असो किंवा घरात स्टोअर केलेले, तर शक्यतो त्यात बघूनच केलेलं बरं असते. आणि तर आमरस करताना पाण्याचा वापर मी बिलकुल केलेला नाही आहे. बिना पाण्याचा अगदी थिक असं मी आमरस केलेलं आहे आणि साखर आणि विलायची घातलेले आणि एकसारखं ढवळून घेतलं आणि चवीनुसार अगदी नॉर्मल मीठ घातलेलं आहे ह्याच्यामध्ये आणि मिक्सरमधून पूर्ण काढून घेते, कारण की एकदम घट्ट असं ना आपला आमरस म्हणजे त्यात गाठी गाठी दिसू नये किंवा पुरणपात्रामध्ये पण करते, खूप झंझट आहे. तर मी आता मिक्सरमध्येच करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीनं मस्त आपलं घट्ट मोठं असा आमरस तयार झालेला आहे. आणि आणि एका बाजूला ह्यांना चहा करून दिले. पावसाळा चालू आहे तरी मळ्यात गेलेले सकाळी, तर इकडे फोडणी द्यावं म्हटलं. आपलं 5 कुकरच्या शिट्ट्या करून घेतलेल्या, आपलं कांदा, टमॅटो, लसूण, खोबरं, कढीपत्ता आणि हाय आपल्या चटणी, हळद, मीठ. इतकी भारी होती ना ही भाजी, खूप भारी. मी तर अशा पद्धतीनेच करते. तर कोण कोण काय करतं, थोडंसं मिक्सरला लावून करतं, पण आमच्या घरात मिक्सरला लावलेलं मुगाची डाळी आपलं अख्खं मूग कोणालाच आवडत नाही. अशा पद्धतीनं केलं का सगळे अगदी आवडीने खातात. खास करून मला आज आमच्या अण्णांची आठवण झाली, म्हणजे माझ्या सासऱ्यांची. त्यांना इतकं आवडायचं ना मूग, खूप भयंकर. आठवड्यातून 2-3दा झालंच पाहिजे असं त्यांचा एक हट्ट असायचा. पण आता कसं अण्णा नसल्यामुळं पण त्यांची आवड तर जपतच जपत होतो आम्ही. पण जेव्हा जेव्हा मी मुगाची भाजी अशी करते तेव्हा खरंच अण्णांची मला खूप म्हणजे खूप आठवण येते. आणि बाहेर सकाळपासून भरपूर असा पाऊस संध्याकाळपासून होताच होता आणि कपडे तर भरपूर धुतलेले होते गावावरचे, तर आधी रस्तीवरती बाहेरच टाकलेली, परत आपल्या पत्र्यामध्ये आणून टाकले. आणि भयंकर असं गार वारं असं वाटत होतं मे महिना नाहीच, जणू काय जून महिना चालू झालेला आहे. घरात ना एक छोटूसा कूलर आहे, तो खास आईसाठी आम्ही मे महिन्यात आणि एप्रिल महिन्यात वापरतो. पण आता इतकी म्हणजे गार हवा आणि ह्याची काही गरज नाहीये. मी गावाला जाताना ना कूलर अगदी कोरडा करून असं गेले होते, कारण की आई बोलले होते मी का एकटे पुरतं कूलर <laughs> वापरणार नाहीये, कारण की सईपरी पण आईसोबत झोपायचे. आणि इकडं तोपर्यंत हे बघा चांगली 10 मिनिटं आणखीन मी आपलं हे रस्सा भाजीना शिजवले होते आणि असा कट आला होता. तर ताईनं दिलेले लसूण होते ना, ते लसूण म्हटलं आता चला वरती लावून घ्यावं, कारण की बघा लसूण जर असंच जर ठेवलं तर ते मसून मरून जातं. त्यापेक्षा ते लसूण आहे ना अगदी अंतराळी आणि हवा खेळेल अशा ठिकाणी मी लावून घेते. आता ताईने एवढं प्रेमान दिले लसूण, मी काय करणार आहे माहिती आहे का, तर हे लसूण आहे ना मी जेव्हा मळ्यात दसऱ्याच्या वेळेस आपण लसूण लावतो ना त्यावेळेस मी हेच बी वापरणार आहे. आणि जेव्हा जेव्हा मी लसणाकडे बघेल ना तेव्हा ताई मला ताईची आठवण नेहमी येत राहील. कितीही जरी कामात मी आज बिझी जरी असले, कारण की 8-9 दिवस मी माहेरात घालवून आले ना, डोक्यात सारखं काय चाललं असेल काय नाही, आणि तिकडचं जे काय मी मजा मस्ती गप्पा गोष्टी जे केलेले होते ना ते तर डोक्यात सारखं आठवतच होतं. पण इथले कामामुळं पण आणि तिकडच्या काही आठवणीमुळं ना मन थोडं अस्वस्थ होत होतं. पण चला म्हटलं आता जे काही कामं आहेत ते पटापट उरकून घ्यावं, कारण की बघा लसूण वगैरे सोलायचं होतं मला, बरेच अशी काही कामं होती. कारण की बघा मी गावाला जायच्या अगोदर आईनं शेंगदाण्याचं कूट म्हणा किंवा लसूण खोबरं म्हणा, पिठाची जुळणी, अशा काही गोष्टी अक्षरशः मिठाच्या डब्यापासून मी भरून गेलेले होते. तर बाकीचं काही नाही, पण लसूण खोबरं माझं संपलेलं होतं, म्हटलं त्याची पण तयारी करावं लागलं. जो जुनावाला लसूण होता तोही सोलून त्याचा कचरा बाहेर काढून टाकला. आणि इकडे मी चपात्या करायला घेतले होते. आईचं काय जीव ऐकतंय का अश्विनी, मी बसून बसून काय करू, तर असं झोपले तर मी झोपून जाईल आणि वातावरण असं आहे की तर त्यांना पण काय करमेना. 8-9 चपात्या करायच्या होत्या. सासूबाई का ऐका ना, एका बाजूला मला त्यांनी चपात्या लाटायला उभा केलं आणि त्या भाजायला घेतल्या. तर आमच्या ना गप्पा गोष्टी करत करत आमच्या म्हणजे स्वयंपाक चालू होतं, कारण की 8 दिवस गावात जे घडलं होतं ना ते आईचं सांगणं चालू होतं. तर इकडं बघा उसळ बनवण्यासाठी 2-3 पाण्याने मटकीना स्वच्छ धुवून घेतले. तर आता शक्यतो थंडीमध्ये मोड येत नाहीत, पण बघू म्हटलं चला भिजत तर घालावं. आणि हे बघा थोडंसं पिठलं पण केलं होतं, आमरस, चपाती, भात आणि आपलं ना मुगाचं आपलं सरबरीत रस्सा. जेवण करून झालं. जेवण केल्यानंतर बघा 12:30 वाजता ब्लॉग टाकायच्या अगोदर मी काय करते, जे आपल्या गंगू संगूचा चारा पाणी असेल ते सगळं करून घेते. आता शेळ्याची इतकी आपदा होते ना पावसाळ्यामध्ये, कारण की त्यांना वैरण असतं पण ओलं झालं असतं ना, त्यामुळं खात नाहीत. त्यामुळे थोडंसं बदलून का होईना आपल्या मळ्यामध्ये चिंचेचं झाडं बरेच आहेत, त्यामुळे चिंचेचा पाला आणले होते. आणि तुम्हाला खरं सांगते, 8 दिवस गावाला जा नाही तर 10 दिवस गावाला जा, जनावरं अजिबात आपल्याला विसरत नाहीत. अक्षरशः बघितला बघितला जेव्हा मी गाडीतनं उतरले ना त्यावेळेस वरडायला लागले होते. इतकं प्रामाणिक हे जनावरं असतात ना. कंटिन्यू चालूच आहे. तर हे जास्वंदाचे एक थापी आणले, तर वेगळ्या फुलाचे. मी काय म्हणते माहितीये का, हे लिंबू जर आला गेला, आता इथं वांग्या झाड लावलं आहे, इथं घ्या, म्हणजे आपल्या झाडाकडे जायला बी फिरकायला येते आणि लागतंय कशावरनं. आणि आजवर इथं झाड लावली, इतकी झाड लावली, उन्हाळ्यात पाण्याची इतकी वरड असते त्यामुळे झाडं जातात. पण येताना मी आणले, वहिनीने दिले हे लिंबू काल, तर हे लिंबू लावा म्हटलं आणि वल्या चिटकतंय सुद्धा. तर ह्यांना म्हटलं खांदा लेंडी खत घालूया काय हो. आणि मनी प्लांट आहे ना, बऱ्याच ताईनं बोलले होते की जमिनीतच लाव, तर हे जमिनीतच लावणार मी. परी म्हणते तिथं पत्र्यावर चढूया, ठीक आहे म्हटलं. आता पाऊस पण आहे, पोषक वातावरण. थांबा खत आणते. बघा एवढी मुळे, जेवढी मुळे तेवढं खांदा लागतं. एवढी
तुटले अगं ते मुळी तुटली ना.
नाही म्हणते ते वहिनी, बघू आले तर आले,
तुटले मुळे बरं, असू द्या.
नाही बघू तर आले तर आले. लेंडी खत आणते थांबा, थांबा की खत आणते.
लावू का हे?
बापरे किती गरम झाले एवढ्या पावसात गारव्यात. थांबा एवढं बास का?
बस मुळी नाही त्याला ना.
मला तर म्हटली बाई वहिनी येते. एवढं बास का खत घेऊ अजून
थोडं टाक अजून.
आणि हे खत नाही की मळ्याकडे जाताना.
बस झालं.
रोपण करते करू. तर हे म्हणते ते एकदम खतात नको लावू, खत जरा बाजूला काढते आणि ही माती मिक्स करते. बस.
आता ते मातीतच लाव. हा माती घे आता, खत बाजूला राहू दे.
ही माती घेऊ का?
हम्म.
आणि ह्याला जरा आळं करू लागते बरं.
हम्म.
बघू आलं तर आलं.
ते पायातलं माती सारखी पायातली तुझ्या.
ही.
आता खत सार.
टाकलं.
हम्म.
साईडनं जरा कुंपण करूया.
दाब दाब माती. हलू झाड हलवू नको, दाब माती हा.
हम्म? एकदाच लावलं लिंबू. एवढ्या पावसानं लगे भुसभुशीत झाले हो. आणि हे पण लावून घेते आणि मनी प्लांट पण लावून घेते. होय लागलं तिथं जरा टिकाव हे करता काय मुजले आईनं घातले वाटतं खत. फरक पडेल मग जरा खालची माती वर वरची खाली. दार लावून घेते, लकी जाईल आत. करायचं नसतंय, वारा आले की ते हलतंय, हललं की मग झाड येत नाही, त्यामुळे थोडंसं कमीच धरायचं. थोडं कमी धरा ना. हा नको. आता हे चौथी वेळ आहे लावायची. उन्हाळ्यात फुटलं होतं पण चांगलं एवढं येऊन येऊन उन्हानं गेलं, वाईट वाटलं मला खूप. इथं एवढं तर येऊन गेलं. आता बघू पावसाळ्यातलं, आता स्टार्टिंगलाच लावते. वरचं शेंडा काढताय का? त्यामुळं हलायची शक्यता आहे. चला हे पण झाडं लावून घेते. टिपी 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 पाऊस पडतेच. आणि बाहेर एक कडीपत्ता आलाय, मी ठेवणार आहे. उन्हाळ्यात ना आपल्या शेळीला या बाजूला थोडंसं सावली पडेल, त्या बेतानं मी त्याला आळं करून त्या झाडाला ठेवणार आहे कडीपत्त्याला. सकाळचे ना 5:30 वाजलेत आणि सकाळपासून पाऊस पडतोयच पडतोय आणि पोरांचं इथं खेळायचं चाललंय. आणि खूप दिवसांनी आशाताईला बघताय, कारण ते आशाताई गेलते सुट्टीला. किती दिवस गेलताय?
15 दिवस.
15 दिवस. 15 दिवस सुट्टीला गेल्या होत्या, त्या पण आल्या, मी पण आले. तर बिशी असते ना आमची महिन्याची, तर आज शेवटची बिशी आहे आणि शेवटची बिशी मलाच लागली, म्हणजे मीच लास्ट आहे ना. तर चला म्हणलं बिशीचे पैसे पण द्यायचं आणि जी प्रोसेस असते ना ती पण करायचं आहे. तर चला अगदी जवळच आहे घर, ह्या समोरच्या घरातच चालू आहे आम्ही बिशी काढायला. म्हटलं चला तेवढं थोडं फिरणं पण होतंय आणि बिशी पण घरी आणायचं होतंय. आलोय ना, हे बघा मला बघून वरडाले छोटे छोटे बहीण भाऊ आहेत.
बहीण भाऊ आहेत का भाऊ भाऊ आहेत का माहीत. क्युटी क्युटी काय काय. चलो. कधी कधी ना मोठा पाऊस येऊन गेलं का नाही परवडतं असं तरी मला वाटतं. कारण बघा, मोठा पाऊस एकदा येऊन गेलं की एकदम कोरडं वाटतं, पण दिवस रात्र ते बारीक चिटी चिटी पाऊस लागलं का नाही इतकं अंगण अस्वच्छ होते. खास करून बघा आपलं पोर्च, कट्टा किंवा अशा फरशा वगैरे असेल तर, कारण की आपल्याच पावलाचे ठसे उमटतात. परत पोरं काय ऐकतात का, तर आत बाहेर त्यांचं दिवसभर काय तर काय खेळायचं चालू होतं. आणि दुसरी गोष्ट लकी लकी हा एकतरी बघा आसऱ्यासाठी तर कट्ट्यावर येतोच येतो. बाहेर तिकडं इतकं गाडीजवळ जागा असून सुद्धा काय करतो, कट्ट्यावरती बसायला येतो. त्याच्या पायाचे वगैरे ठसे. म्हटलं आता पूर्ण हा कट्टा स्वच्छ धुवून घ्यावा. संध्याकाळचे ना 8:30 वाजले, सगळा स्वयंपाक झाला आणि आज दिवस कसा गेला काय कळालंच नाही, तुम्हाला ते सांगते. दुपारी यांच्या मित्राची मिसेस आणि म्हणजे जाऊच लागते, त्या आलेल्या एक दोन एक तास तरी बसल्या होत्या, तिथं वेळ गेला, बॅग काढायचं राहूनच गेलं. आणि दुसरी गोष्ट, <laughs> जे का आपले माहेरून ज्या गोष्टी आणलेल्या असतात किंवा काय घडलेलं असतात ते आईंबरोबर सईचं परीचं माझं गप्पा. म्हटलं आता बॅग परत काढायचं होईल, परत झाडे वगैरे लावायचे झाले. आणि तुम्हाला सांगते, परत आशा ताई आल्या, तिथं एक तास गेलं. परत आम्ही बिशी काढायला गेलो, तिथून आल्यानंतर संगू गंगूचं थोडं केलं आणि बागेतलं थोडं इकड तिकडची घाण काढण्यात पण वेळ गेला. आणि स्वयंपाक पूर्ण करून घेतलेले. भाज्या काय नव्हत्या, ह्यांना म्हटलं आधी वांगी वगैरे काय तर आणा, वांगी, ढबू मिरची आणि हे दोनच आणल्यात. कोथिंबीर काय आणलेलं नाही, गावात इतका मिळत नाही ना बाजाराशिवाय, दुकानातनंच आणलेले. आता मला काम काय राहिलं आता संध्याकाळचं. झोपायच्या अगोदर आणखीन एकदा स्वच्छ ही मटकी धुवून घेते, कारण की जे हे हलकं हलकं वर आलं असतं ना हे सगळं निघून जातं. तर ही मटकी मला बांधून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा भाकरी करून घेतले, एक 4-5 भाकरी बनवले. आणि इकडं आपलं वांग्याचा रस्सा बनवलेला आहे मी. दूध आलं होतं, दूध पण तापून घेतलंय. आणि ना खलबत्त्यात हे सगळं खोबरं मी बारीक करून घेतले, जेणेकरून ना मला आता लसूण खोबरं करायला खूप सोपं होऊन जाते. आधी खोबरं बारीक करते, मगच ह्याच्यामध्ये ना तर लसूण पण मी सकाळी सोलून घेतलाय, मगच त्याच्यामध्ये ना लागेल तेवढं लसूण आणि आलं बारीक करून घेते. आता मला वेळ आहे ना, त्यामुळे मी लसूण खोबरं आता बनवून घेते. आता म्हणजे ही बॅग पोरं उचकून उचकून हाय असंच ठेवलेले आहेत, तर इथं पडले तिथं पडले, तर हे सगळं मला आता आवरून घ्यायचं. लसूण खोबरं करून मला हे बॅग आवरायची आहे जेवणाच्या अगोदर, तर बरंच असून मला कामं येतं. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.